31 डिसेंबर म्हटलं की अनेक जणांना आठवते ते बाहेर जाऊन पार्टी करायची, पण घरामध्ये जर 10-12 लोकं असेल तर अशी एवढी सगळी लोकं आपण एकदमच एखाद्या ढाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये जाऊ शकत नाही. अशा वेळेस आपण घरीच एखाद्या हॉटेलसारखी किंवा ढाब्यासारखी रेसिपी बनवू शकतात. ती म्हणजे मटार पनीर मसाला आणि मस्त असा ढाबा स्टाईल तंदूर रोटी कशी बनवायची. आज आपण ह्या दोन्ही रेसिपी एकत्र बघणार आहे. अगदी 31 2 दिवसावरती आलेला आहे आणि जर तुम्ही काही मेनू बनवण्याचा विचार करत असाल तर हा उत्तम पर्याय. रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण तंदूर रोटीसाठी पीठ मळून घेऊया. एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला गव्हाचं पीठ घालायचं नसेल आणि फक्त मैदाच वापरायचा असेल तर इथे तुम्ही गव्हाचं पीठ नाही घातलं तरी चालेल. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त असेल एवढा मी मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा बेकिंग सोडा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि पाव चमचा आपल्याला इथे खायचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला एक चमचा पिठी साखर आपल्याला यामध्ये घालायची, म्हणजे चव मेंटेन राहण्याची काम जे असतं ती पिठी साखर करत असते. अर्धा चमचा त्यामध्ये मीठ घालायचं आहे. व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्या पिठामध्ये आणि नंतर ना यामध्ये आपल्याला एक वाटी दही घ्यायचं आहे. दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे दही आंबट नाही घ्यायचं. जास्त आंबट असं दही अजिबात रोटीसाठी घेऊ नका. 2 चमचे त्यामध्ये तूप घालायचे. तुम्ही तूप किंवा तेल काहीही वापरलं तरी चालेल. हे सगळं आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं. नंतर ना यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. रोटीसाठी पीठ मळताना नेहमीचं चपातीला पीठ मळतो अगदी तसंच हे पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ मळू नका आणि जास्त घट्टही मळू नका, तर सॉफ्ट असं हे पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेताना पाण्याचा अंदाज आपल्याला घेत घेत हे पीठ मळायचं आहे. एकदम मळू नका, कारण शक्यतो मैद्याचं पीठ मळताना पाणी जास्त लागत नाही आहे. तर पिठाचा छान असा सॉफ्ट गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. झाकण ठेवून आता आपण हे पीठ साईडला ठेवूया आणि मटर पनीरची तयारी करून घेऊया. आता मटर पनीरसाठी साहित्य बघूया आपण इथे काय लागणार आहे. मोठे 3 कांदे, 3 टोमॅटो, 15-20 काजू आपल्याला इथे भिजून घ्यायचे. कोथिंबीरचे दांडे जे असतात ते घ्यायचे, लसणाच्या 10-12 पाकळ्या घ्यायच्या, 5-6 तुकडे आल्याचे घ्यायचे, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि इथे मी घेतलेले आहे 300-350 ग्रॅम एवढं पनीर घेतलेलं आहे. अर्धी वाटी मी दुधावरची मलई घेतलेली आहे. एक वाटी ताजं फ्रेश असं आपल्याला मटार घ्यायचं आहे. खडं मसाला आपल्याला इथे लागणार आहे, तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. आता कोरडे मसाले आपल्याला काय घालायचे ते बघूया. आता ही भाजी जास्त तिखटही नसते आणि जास्त पानचटही नसते, तर एकदम अशी खायला जरासा हलकीशी गोडसुद्धा असते. तर इथे मी घेतलेले एक चमचा लाल तिखट बेडगीचं घेतलेलं आहे, गरम मसाला साठवणीचा जो आपण सगळे खडे मसाले एकत्र करून केलेला मसाला, कांदा लसूण मसाला, हळद, हिंग आणि चवीप्रमाणे मीठ. आणि त्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं तर एक चमचा तुम्ही इथे पनीर मसाला वापरू शकता. नंतर ना आता आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं मसाला बनवण्यासाठी ग्रेव्ही परफेक्ट बनवावं लागते. आता कढईमध्ये सगळे जे आपण घेतलेले ओले जिन्नस ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि अगदी एक मोठी वाटी पाणी घालून हे सगळं एकत्र आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तेल घालून कांदा वगैरे काही परतून घ्यायचं नाही आहे, तर हे शिजवून घ्यायचे. शिजवून घेतल्याच्या नंतरनं एका ताटामध्ये मी गार करायला ठेवलेले. पूर्ण गार झाल्याच्या नंतरनं यामध्ये आपल्याला जी मलई घेतलेली एक वाटी, ती मलई आणि हे सगळं मसाल्याचं जिन्नस घालून मस्त अशी फाईन ग्रेव्ही आपल्याला इथे करून घ्यायची. तर ही झाली आपली ग्रेव्ही बनवून तयार. आता आपण घेऊया पनीर तळून घेणार आहे. कढईमध्ये तेल मी पहिलंच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की पनीर त्यामध्ये घालायचं. इथे पनीर जास्त लालसर होईपर्यंत अजिबात तळून घ्यायचं नाही. हलकासा असा कलर आला की पनीर आपल्याला इथे काढून घ्यायचे, जास्त तळून घ्यायचं नाही. आपण इथे मटर पनीर मसाला बनवते, त्यामुळे पनीर जास्त तळायचं नाही, हलकंसं तळून घ्यायचं आहे. नंतर ना त्याच तेलामध्ये खडा मसाला घालायचा आहे. एक वाटी कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. तेलामध्ये कांदा चांगला परतून घेतल्याच्या नंतर ना घेतलेले कोरडे मसाले यामध्ये घालायचे, कोथिंबीर घालायची आहे आणि केलेली ग्रेव्ही आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. ग्रेव्ही घातल्याच्या नंतर ना जर तुम्हाला असं वाटलं थोडी पाण्याची गरज आहे तर तुम्ही इथे पाणी घालू शकता. नंतर ना त्यामध्ये मटार घालायचे, पनीर घालायचे आणि व्यवस्थित हे हलवून घ्यायचे. आता इथे आपल्याला पाणी वगैरे काहीही घालायचं नाही आहे, कारण मटार पनीर मसाला म्हटलं की तो जास्त असा पातळ नसतो, तर असा ग्रेव्ही टाईप जरासा घट्टसर असतो.
15-20 मिनटं झाकण ठेवून गॅस एकदम बारीक करून आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय 10-15 मिनटानंतर छान असं तेल सुटलेलं आहे, मसाल्याला मस्त असा कलर आलेला आहे, मटार छान शिजलं गेलेलं आहे आणि पनीरसुद्धा मसाल्यात चांगलं मुरलं गेलेलं आहे. इथे झाला आपला मटार पनीर मसाला बनवून तयार झालेला आहे. आता लगेच आपण इथे रोट्या बनवायला घेणार आहे. आता रोट्या शक्यतो जास्त जाड बनवायच्या नाही. दुसरी गोष्ट म्हणजे रोट्या जास्त अशा चपातीसारख्या मोठ्या बनवायच्या नाही आहे, तर बारीक अशा फुलक्यासारख्याच बारीक असतात. म्हणजे जसे आपण पुरी बनवतो, पुरीपेक्षा थोडीशी मोठी असते आणि पातळ असते. तुम्हाला जेवढं वाटेल तेवढी तुम्ही रोटी पातळ लाटून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने हलकंसं पॅनवरती शेकून घ्यायची आहे आणि नंतर गॅसवरती या पद्धतीने हलकेसे असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. रोटी चांगली भाजून घ्या, व्यवस्थित भाजून घ्या, कच्ची राहिली नाही पाहिजे याची काळजी घ्या. कारण गॅसवरती धरलं की लगेच अशी भाजल्यासारखी वाटते, पण सगळीकडून व्यवस्थित भाजून घ्यायचे. गरमागरम रोटी, गरमागरम मस्त चटपटीत पाहताक्षणी तोंडाला पाणी सुटेल असं मटार पनीर मसाला. सॅलेडमध्ये मी गाजर, टोमॅटो, कांदा घेतलेला आहे आणि सोबत लिंबू. गरमागरम रोटीवरती छान असं भरपूर असं बटर लावून घ्या, वरून छान कोथिंबीर घाला, कारण कोथिंबीरचा सीझन आहे. कोथिंबीर घाला आणि मस्त ताव मारा.